सुप्रभात मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आपल्या राईडचा आणि काल रात्री तर <coughs> एवढा काळोख होता, तर त्या काळोखामध्ये काय गोप्रोने तुम्हाला फुटेज दिसणार म्हणून काय जास्त दाखवलं नाही. रात्री रूमवरती आलो, जेवलो आणि तसेच जो झोपलो आहे ना, हा हा काय झोप लागली आहे. आणि आता मस्त आता सुंदर असं वातावरण आहे. आता जरा बाहेर जाऊन फेरफटका मारतो आणि जरा सर्व जे आपल्याबरोबर जे आपली मंडई आली आहे, रायडिंग मंडई, त्यांच्यासाठी जरा ब्रेकफास्ट किंवा नाश्त्याचा प्रबंध करतो. बघूया आता काय सोय होते आहे त्यांची ती. हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. खूप अशा मंदिरांची माहिती तुम्हाला या व्हिडिओमार्फत मिळणार आहे. तसेच तुम्हाला आपण जे कोकणातली आपला जो कोकण कोस्टल मो मोटो राईडचा जो दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये जे येणारे आता जे सीन्स आहेत ना, कारण आपण लिटरली आता कोकणात उतरलो आहे आणि खरोखर आता जे दृश्य आपल्याला दिसणार आहेत ना ते खरंच पैसा वसूल. सो चला फटफट चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही सिरीज पूर्ण बघा. आता नुकतीच दिवाळी झाली आहे, तरी बघा मस्त असं किल्ला बनवला आहे. तिथे समोर तुम्हाला हे बघा महाराज दिसतील आणि बाकी ही तटबंदी वगैरे त्यांनी पुठ्ठ्याने बनवली आहे, पण ठीक आहे, खूप चांगली आहे. खाली मावळे वगैरे, हा बघा प्रवेशद्वार. मित्रांनो, जर कधी तुम्ही कोकण कोस्टल बाईक राईड किंवा जर हरिहरेश्वर या परिसरात येत असाल, या मंदिराचे दर्शन घ्यायला ना, तर या मंदिराला लागूनच ना खूप असे हॉटेल्स आहे. काय बोलतो, आणि आपण यातल्याच एका तरी हॉटेलमध्ये थांबलो आहे.
हो, हॉटेलची व्यवस्था आहे. हा, अशी हॉटेलची व्यवस्था पण आहे, अगदी लागूनच समोरच बीच आहे.
आणि हे बघा एक नंबर. आणि हा बघा माझ्या मागे तुम्हाला दिसेल ना, हा बघा मंदिर आहे.
आणि हा मंदिराचं इथून जायला सुरुवात आहे मंदिराची, एंट्रन्स आहे.
अच्छा, ही एंट्रन्स आहे.
हा, इथे वडा, इथे सोडा प्यायलेलो, इथे वडापाव खाल्लेला.
ओके ओके, चला आता आपण मंदिरात जायचं, दर्शन घेऊया ना. चला आता मंदिरात जाऊया, दर्शन घेऊया. हिरव्यागार वनराईने नटलेले डोंगर आणि स्वच्छ व निळाशार समुद्र, समुद्र किनारे डोलणाऱ्या नारी फोफळीच्या बागा, पायाला मुलायम वाटणारी रुपेरी वाळू आणि याच वाळूच्या किनाऱ्यावर वसले आहे सुंदर असे कौलारू हरिहरेश्वराचे मंदिर. श्रीवर्धन तालुक्यातील भगवान शंकराचे हे मंदिर दक्षिण काशी क्षेत्र म्हणून ओळखले जाते. बळीराजाकडून तीन पावले भूमी घेताना वामनाने ठेवलेले दुसरे पाऊल हरिहरेश्वरापासून सुरू झाले.
जेव्हा अगस्त मुनी शांततेच्या शोधात भ्रमण करत होते तेव्हा हरिहरेश्वरातील चार स्वयंभू लिंगांच्या दर्शनाने त्यांचे मन शांत झाले. हरिहरेश्वराचे मंदिर पुरातन आहे, परंतु मंदिराच्या बांधकामाचा निश्चित कालखंड सांगता येत नाही. पहिल्या बाजीरावाने या मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे तेवीस मध्ये केल्याची इतिहासामध्ये नोंद आहे. मंदिर पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत असून येथील सर्व मंदिरे खास कोकणी पद्धतीची उतरती छपरांची आहेत. असे मानले जाते की हरिहरेश्वराचे दर्शन हे कालभैरवाच्या दर्शनाशिवाय अपुरे आहे. त्यामुळे येथील कालभैरवाच्या मंदिराला एक विशिष्ट महत्त्व आहे. मंदिराचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही ना थोडं वर जातोय, जिथून एक व्ह्यू पॉइंट तुम्हाला मी दाखवतो चांगला. ॲक्च्युली ती प्रदक्षिणा आहे, पण आता प्रदक्षिणा करायला पूर्ण एक ते दीड तास लागेल आणि एवढा वेळ नाही, कारण आपल्याला पुढे पण जायचं आहे. तर चला आता वर जरा टॉपला जाऊया आणि व्ह्यू बघूया. एक मिनिट, हे बघा साडे दहा झालेत आणि अजून हेच चालू आहे सर्वांचं. अरे बापरे, टेम्पो ट्रॅव्हल्स आहे आपला, आपल्या राईडचा हा टेम्पो ट्रॅव्हल्स आहे.
व्हॅनिटी व्हॅन केली त्याची.
अरे बापरे, सर्वच काय टाकलं आतमध्ये. पण भाई ती बॅग आहे ना, ही बॅग त्याच्या खांद्यावर होती, सशादाच्या खांद्यावर होती, पण ही जी आता तिथे लावलीस ना तो फुल रिलॅक्स बसेल मागे.
बघा, एवढा मनाचा मोठेपणा हाय आमच्याकडे. आम्ही माणूस नाही घेणार का पाठी बसायला, पण सामान घेऊ.
अरे बघा,
नाही नाही नाही, ती सुटणार तिथे नाही. हो हो, सुटणार म्हणजे इत- एवढाच येईल.
हो काय आहे,
वर जाते ना.
राहू दे, सोड आता काय बोलणार.
काय बोललीस की तुला स्विच.
म्हणून तर गप्प बसली आहे.
तर आता आपली तयारी झाली आहे, आता निघूया आपण पण. चला, भैरी भवानी माते की जय, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. श्रीवर्धन चौपाटी. तर जरा आज निघायला तसा उशीरच झालाय, कारण ऑलमोस्ट आता अकरा वाजत आले आहेत. ठीक आहे, थोडं सकाळी उशिरा निघालो ना तर प्रॉब्लेम काय होतो, आपले जे स्पॉट्स आहेत ना, जसे इव्हनिंगचे स्पॉट्स किंवा इव्हनिंगचे म्हणजे आता जो शेवटचा आपला जो टप्पा असणार आहे तिकडे आपल्याला पोहोचायला खूप उशीर होतो. आणि एवढं आम्ही ट्राय करतोय की जेवढं उजेडामध्ये पोहोचू ना तेवढं बेटर आहे. उगाच रात्री गाडी चालवायची रिस्क नको कोणाला, कारण दिवसाढवळ्याच काही काही लोकं मागे राहतात आहे. कधी कधी कोणाचा पेट्रोल संपतोय तर कधी काय होतं आहे, पण तसं नॉर्मल आहोत. पण जर रात्री कोण मागे राहतो ना मग खूप वेळ लागतो त्याला, मग परत घेऊन येणं, परत तो येईपर्यंत थांबणं.
चला आता आपल्या राईडला म्हणजे आपल्या दुसऱ्या दिवसाला सुरुवात झालेली आहे. तर पहिलं मंदिर आपलं असणार आहे ते म्हणजे कड्यावरचा गणपती. आता नुकताच मी जाऊन आलो आहे, पण चला आता सर्वांसोबत आपण परत एकदा जाऊया आणि आपल्या बाप्पाचे दर्शन घेऊया. तर आता कड्यावरच्या गणपतीला जाण्यासाठी आपण याच कोस्टल रूटने आता जाणार आहोत. ते म्हणजे आता आपण फेरी पकडणार आहोत, बागमांडला फेरी. ती फेरी आपल्याला पुढे Dapoli ला सोडेल आणि तिथून मग आपण कड्यावरच्या गणपतीला जाणार. कड्यावरचा गणपती केला त्याच्यानंतर आपल्याला मग चंडिका देवी मातेचा मंदिर वगैरे करायचं आहे. तर चला आजसुद्धा भटकंती आपली खूप आहे आणि फक्त होप की कालसारखे सर्व एकत्र राहू दे आणि कालसारखीच राईड आपली सुखरूप होऊ दे. या राईडमध्ये ना आपल्यासोबत जी टी सिक्स फिफ्टी म्हणजे म्हणजे साडेसहाशे सी सीची गाडी, तसेच आपल्यासोबत ही बघा ही ॲक्टिवासुद्धा आहे, म्हणजे वन ट्वेंटी फाय सी सीची गाडीसुद्धा आपल्यासोबतच आहे. तर या राईडमध्ये आम्ही असं काय म्हणजे अटी नाही ठेवलेल्या की किती सी सीपर्यंत गाड्या आल्या पाहिजे. या ही राईड आमची अशी आहे की कोणीही या, कोणीही जॉईन होऊ शकतो. तर आपल्यामध्ये बघा आता सर्वांनी तशा हायर सी सीच्या गाड्या आहेत, पण ही जी स्कूटी आहे आम्ही हिला बरोबर घेऊनच चालतो. असं नाही की ही मागे राहिली तर आम्ही निघून जातो आहे, नाही, प्रत्येकजण आपापल्या एका एका रेंजमध्ये चालतात आहे. भले हिचा नंबर मागे पुढे होत आहे, थोडी मागे पुढे होत आहे, पण ठीक आहे, ही सोबतच राहते, एक दोन किलोमीटर चालतं तेवढं. ओ हो, व्ह्यू बघा कसला भारी व्ह्यू आहे यार, एक नंबर व्ह्यू आहे. तर हे बघा फेरी जवळ आपण आलेलो आहे, बागमांडला फेरी. ऐक चला.
गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. बोला. गणा धाव रे मला पाव रे, गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे, तू दर्शन आम्हाला पाव रे. माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाऊ रे, तू दर्शन आम्हाला पाव रे. माझी वादळात सापडली नाव रे, मूर्ती नारी हाय माझा गाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला पावरे, गणा धावरे मला पावरे, गणा धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला पावरे, तू दर्शन आम्हाला पावरे, तू दर्शन आम्हाला पावरे, दर्शन आम्हाला पावरे, तू दर्शन आम्हाला पावरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हे भारी होता, हे भारी होता, हे हे भारी होता, एक नंबर.
हे ना आता बोट पण गोल फिरायला लागेल. बोट गोल फिरायला नाही तर.
मजा आली, मजा आली. आता आता फील झालंय की नाही प्रज्वल, कोकणात आलोय आपण.
वा, कोकण आता पुढे दशावतार पण करतील लोक.
पुढे हा आता Dapoli त आलोय.
केसरियो रंग तने लाग्यो ला गरबा, केसरियो रंग तने लागो रे लो, कोना कोना माथे घूम्यो ला गरबा, कोना कोना माथे घूम्यो रे लो, कोना कोना माथे घूम्यो ला गरबा, कोना कोना माथे घूम्यो रे लो, मारी अंबा मने माथे घूम्यो ला गरबा, अंबा मने माथे घूम्यो रे लो, केसरियो रंग तने लाग्यो ला गरबा, केसरियो रंग तने लाग्यो रे लो.
तर मित्रांनो, बाग मांडला फेरीवरून आता आपण उतरलोय आणि आता जातोय आपण टुवर्ड्स कड्यावरच्या गणपतीला. यार फेरीमध्ये असले नाचलोय ना, तो विशाला म्हणून आहे, तुम्हाला दाखवतो मी इथे साईडला त्याचा फोटो. यार हा एक म्हणजे बोलतात ना गायक आहे, असला भारी गाणं बोललाय ना तो, आई शपथ पूर्ण फेरीवरती लोक ना बघत होते. आणि आम्ही जेव्हा नाचत होतो तेव्हा ते आतमध्ये इन्व्हॉल्व पण झाले नाचायला. हो हो, काय व्ह्यू आहे हा. तर हे बघा, इथून जर तुम्ही सरळ गेलात तर जाल तुम्ही केळशी बीचला, आणि आपल्याला जायचं आहे आंजर्ले हर्णै म्हणजे या साईडला. आणि आपण आलो आहे मागून वेशवी जंगल जेट्टी. चला तर आता आपण असे जाऊया आंजर्ले हर्णै. भाई भाई क्या यार, तू अपने में नहीं है वो. <laughs> चल चला.
हे बघा, तर आता आपण पोचलो ते म्हणजे कड्यावरील श्री महागणपतीला. हे बघा, ही आहे कमानी. चला, आणि इथून गेला तर तुम्हाला दुर्गा देवीचं मंदिर भेटेल. चला चला जाऊया. तसं मी कड्यावरच्या गणपतीला खूप वेळ आलो आहे. मी गेल्या वेळेला पण आलेलो, तेव्हा पण मी एक इंस्टाग्रामवरती रील बनवलेली आणि ती खूप लोकांना आवडलेली. तर ती रील जर तुम्ही बघितली नसेल ना तर मी इंस्टाग्रामच्या I डीचा लिंक माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही एकदा नक्की ती रील बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कड्यावरच्या गणपतीबद्दलची ना थोडीशी माहिती भेटेल. तसंच Dapoli मधलं मी केशवराज मंदिर आणि आसूदमधलं केशवराज मंदिर आणि आपला इकडचं लाडघरचं श्री दत्त मंदिरसुद्धा केलेलं, तर ते सुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर आता पुन्हा एकदा आपल्या लाडक्या बाप्पाला आपण भेट देणार आहोत. Dapoli त आलो आणि कधी असं नाही झालं की मी कड्यावरच्या गणपतीला नाही आलो आहे. जर मूड झालं तर कधीतरी असं येऊन जातोच. तर चला आता आपण बाप्पाचे दर्शन घेऊया. बोला गणपती बाप्पा मोरया. प्रज्वल, ही गाडी कशी वाटली तुला?
पैसा वसूल.
साल्या पैसा असला वसूल केलाय, ह्याला भाईला लीडला ठेवलाय, एवढा फटफट पुढे जातोय ना, कारण ह्याला ना या गाडीमध्ये खड्डे बिड्डे काय जाणवत नाही.
उमेश्वरी सस्पेन्शन बाप.
एकदा यायचं आहे परत जुन्या गाडीवर.
कामावर जायला ठीक आहे.
<laughs> बाईचा खुळखुळा झाला रे, बोचाचा खुळखुळा झाला याच्यावर.
काहीच नाही वाटत, काहीच नाही.
गाडी आहेच.
एन एस असती ना माझी, बोचाचा तुंतुना झाला.
अरे ह्याच्यावर हे बघ, फक्त पिलियनची आहे हालत आहे थोडीफार, पण ठीक आहे, कम्फर्टेबल आहे, हँडी गाडी आहे फुल.
फुल कम्फर्टेबल आहे. हात अजून हात नाही दुखले आहे, पाठ नाही दुखली आहे. अजून शंभर किलोमीटर नॉनस्टॉप मारू शकतो या गाडीवर.
ऐक, ही गाडी ना पाचव्या दिवशी चालू आपण, पाचव्या दिवशी घरी जाताना हायवेला. तर मित्रांनो फायनली आता हे बघा आपण कड्यावरच्या गणपतीच्या मंदिरात आहोत. तर चला आता आपण बाप्पाचे दर्शन घेऊया. आणि आता मी या मंदिराची माहिती टाकत नाही, कारण याची मी माहिती ऑलरेडी इंस्टाग्रामवरती शेअर केलेली आहे. तर इथे मी साईडला तुम्हाला माझा इंस्टाग्रामचा I D देतो, इंस्टाग्रामवर जावा, I D टाका NikhilGholeVlogs, तुम्हाला आणि ती रील पहा. खरंच खूप भारी बनवली आहे आणि मंदिरसुद्धा खूप भारी आहे.
हा चला, तर आता देवबाप्पा झालेला आहे. आता जरा पोटोबाचा बघूया काहीतरी. भूक लागली, ऑलमोस्ट सव्वा तीन झालेत आणि अजून पण आपली पोरं काय निघायला मागत नाही. तर हे बघा, आता आपण यांच्याकडे जेवलो. तुमच्या खानावळचं नाव काय?
Petkar homestay and food, Petkar Bhojanalaya Murdi.
Okay ओके, तुमचा नंबर पण सांगा बघू.
Petkar भो भोजनालय मुर्डी. Nine two two six two four two five four eight.
Okay, तर नक्की यांच्याकडे या आणि जेवा, खरोखर जेवण खूपच भारी होतं. चला तर मग आपण भेटू पुन्हा कधी आलो तर या राईडला.
या.
नाही आले तर यांच्यापैकी कोण आलं तर ते तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करतील. चला भेटू, काळजी घ्या, धन्यवाद. हे ग, हा बघा, हा आहे कड्यावरचा गणपतीचा फेमस व्ह्यू. हा बघा, इथून जर गाडी अशी उतरत असती ना तर व्ह्यू एक नंबर दिसतो. आता नाही दिसणार. गाडी जेव्हा उतरते ना तेव्हा हा व्ह्यू भारीच. तर हे बघा, आत्ता थोडं पुढेच आपण आता गेलो ना, म्हणजे हर्णैवरून रिटर्न Dapoli कडे जाताना, तर आता आपल्याला आसूद म्हणून गाव लागेल. त्या गावामध्येच मध्यंतरी मी गेलेलो, तिथे आहे श्री केशवराज मंदिर. मंदिर खरंच खूप भारी आहे. त्या मंदिराचा सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आणि एक छोटीशी रील बनवलेली. जर तुम्ही ते नसेल बघितलात ना तर मी इथे I card बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देईन, नक्की बघा. हे बघा, या कमानीतून असं सरळ गेलात ना की तुम्हाला तो केशवराज मंदिर लागेल या साईडला आतमध्ये सरळ. तर आता इथूनच जर मी सरळ गेलो ना तर मी डायरेक्ट जाईन Dapoli ला, म्हणजे Dapoli बस स्टॉपच्या इकडे, आणि त्या सर्कलवरून जर लेफ्ट टाकलं तर हार्डली इथून मला वाटतं पंधरा मिनटात माझा गाव आहे जो पिसई. पण आता गावी तर नाही जायचं आहे, मी आता जातो आहे डायरेक्ट चंडिका देवी, चंडिका देवी मंदिरामध्ये, आणि तिथून मग दापो दा आपली दाभोळची आपण जेट्टी पकडूया. तर चला, आता जेट्टी मिस नाही झाली पाहिजे हे पण आपलं एक आहे, आणि आपल्याला मंदिर पण बंद नाही झालं पाहिजे हे पण एक आपलं आहे. आता वाजल्या सहा आणि मंदिराकडे पोहोचायला आपल्याला ऑलमोस्ट अजून अठ्ठावीस किलोमीटर म्हणजे एक तास तर दाखवतोय. चला, जर तुम्हाला माहीत नसेल तर सा मी एवढं सांगतो की Dapoli मध्ये महाराजांचा खूप भव्य आणि मोठा असा पुतळा आहे. तर तो आता मी तुम्हाला दाखवतो, म्हणजे या राईट टर्नलाच आहे तो. आपल्याला आता थोडंसं पुढे गेलो ना की आपल्याला दिसेल. हे बघा, तो बघा तिकडे.
आणि इथून आपल्याला राईट मारायचं आहे. हा बघा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हे बघा, पन्हाळे काजी सतरा किलोमीटर पांडवकालीन लेण्या आहेत त्या, आणि दाभोळ म्हणजेच फेरीबोट सव्वीस किलोमीटर. चला साडेसहा झाले, घराची बत्ती पेटूया, सॉरी दिवा लावूया. आ आता बरोबर. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो फायनली आता आपण चंडिका देवी मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. हे बघा, माझ्या मागे मागेच हे मंदिर आहे. आता आतमध्ये जाऊया आणि देवी मातेचं दर्शन घेऊया. चला.
दाभोळ बंदराजवळ वाशिष्ठी नदीच्या तीरावर चंडिका देवीचे स्वयंभू मंदिर खूप प्रसिद्ध आहे. गुहेचे तोंड चांदीच्या पत्र्याने मढवलेले असून लहान असल्याने आत वाकून जावे लागते. गुहेत अंधार असल्याने ठिकठिकाणी दिवे लावलेले आहेत. तसेच या मंदिरात कृत्रिम दिवे किंवा टॉर्च घेऊन जाण्यास सक्त मनाई आहे. गुहेतून खाली उतरताच एक संध्याकाळात नैसर्गिकरित्या तयार झालेली चंडिका देवीची सुमारे साडेतीन फूट उंचीची काळ्या पाषाणातली सिंदूर लावलेली मूर्ती आपल्याला नजरेस पडते. अशा या श्री स्वयंभू चंडिका देवीचे रूप जेवढे सुंदर तेवढेच रौद्रही भासते. चंडिका देवीचे मुख नैऋत्य दिशेला असून देवीला चार हात आहेत. उजव्या हातात तलवार आणि डाव्या हातात ढाल तसेच इतर आयुधे आहेत. उत्सवाच्या काळात आजूबाजूच्या गावातून भक्त देवीच्या दर्शनाला हजारोच्या संख्येने येथे येत असतात.
हा तर आता चंडिका देवी मंदिरापासून आलो आहे शेवटी आम्ही या दाभोळ जेट्टीकडे. हे बघा, माझ्या मागेच आहे आता दाभोळ जेट्टी. आता सर्व आमच्या गाड्या लोड करू आणि त्या पलीकडे जाऊ. तिथून वेळणेश्वर काहीतरी तीस किलोमीटर आहे. चला चला, आपली जेट्टी आली, दाभोळ जेट्टी आली. कसं वाटतंय? अरे कसं वाटतंय? चला जाऊ दे. आरामात आरामात आरामात. तर मित्रांनो हे बघा, आता जस्ट दाभोळ जेट्टीवरून आम्ही खाली उतरलोय आणि हे बघा वेळणेश्वर, गोपाळगड आणि गुहागर सरळ जायचं आपल्याला. चला, काय आलं?
चल चला, तर आता इथून तेहतीस किलोमीटर आहे, म्हणजे एक तास दाखवतोय, जाऊया. आता काय नाही, जाऊन तसं निवांतच आहे, जाऊन जेवायचं आहे आणि मस्तपैकी झोपायचं आहे. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला हॉटेलच्या इथे गेल्यावरच भेटतो, कारण आता काळोख झाला आहे, तर मला नाही वाटत काय रात्री काय आता दिसणार आहे ह्या गोप्रोच्या गोप्रोमधून तरी. तर चला आता हॉटेलमध्ये जाऊया आणि मग तेव्हा नंतर जाऊन मग परत शूट करूया. भाई साहाब फुल ॲडव्हेंचर झालं आहे. हा बघा पूर्ण रस्ता बघा फुल ऑफरोडचा आहे. आणि इथे प्रज्वलचा आई ग टॉप बॉक्स आई तुटला आहे. तर आता आता माझी गाडी जरा साईडला लावून <clears throat> मदत करतो. थांब आलो, गाडी जरा साईड नाही, गाडी साईडला लावतोय मी.
रस्ता आहे, सावकाश आहे. एक एक गाडी काढूया का?
हो तेच करतो, गाडी साईडला लावतो माझी. ऐक उतरा.
निखिल जरा टॉप बॉक्स पकड. मी आहे ना ह्यांना अ, थोडासा रस्ता आहे, मी त्यांना हे करू काय, खाली उतरवू?
हां हां आरामात आरामात कर भाई.
खाली उतरवू काय?
कोणाला?
खाली उतरवू त्याच्या,
हां आपण खाली आहे ना, एक एक करत खाली उतरूया.
एक एक गाडी उतरवूया, लेडीजना पहिल्यांदा खाली
तुझं हे पडेल, हेल्मेट पडेल. दिशा कुठे आहे?
तिला खाली थांबवलं मग.
चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, हे पकड.
आधी एक काम कर ना, यांची गाडी खाली उतरूया, खूप स्किट मारते. हे थांब,
त्याला खाली उतरव, त्याला बघू.
हे बघ, हे पण तुटलं. तुटले कसे?
अरे हा एवढा गाडी उडवत उडवत आला तर थोडी
मग भाई साहब कसला ऑफ रोडिंग ट्रेल होता तो, पूर्ण स्टीफ असा खाली उतरायचा होता. आणि जे अमित दादा आहेत त्यांची क्लासिक थ्री फिफ्टी तर खाली उतरतच नव्हती, म्हणजे ब्रेक पुढचं किंवा मागचं मारलं तरी पण टायर असे स्किट होतं ते ना पुढे. आता कसं बसं खाली उतरवलं, पण एक गोष्ट मात्र नक्की की आपली एन एस जी आहे ना ती भारी खाली उतरली. म्हणजे असं कुठे हे नाही झालं की स्ट्रगल नाही केलं तिने, मस्त हिच्यावरती सॅडल केलं, प्रथमेशला खाली उतरव बोललो आणि सॅडल करून जी घेऊन आलो तिला गाडी खाली, एक नंबर. भाई एन एस एन एस आहे, आपल्या गाडीवरती जर आपण प्रॉपर लक्ष दिलं ना ते आपल्याला कधी पण काही अशी परिस्थिती निर्माण झाली ना कधी धोका नाही देत. तर एक काम भारी आहे हिचं की आजपर्यंत कधी असं म्हणजे कुठे राईडला किंवा कुठे असं गेलो आहे आणि धोका नाही दिला आहे. हा ते छोटं मोठं होतं ते वेगळी गोष्ट आहे, पण असं कधी मोठं काही काम नाही काढलं आहे खरोखर यार, भारी. आणि हो आपल्यासोबत तो विशाल पण आहे, त्याची तर भाई वन ट्वेंटी फाय सी सीची स्कूटी आहे, त्यांनी ती खाली काढली, ती पण ए वन शॉटमध्ये. त्याच्यानंतर जी टी सिक्स फिफ्टी आहे श्रेयसची, ती पण.
भारी भारी. आणि प्रज्वलची तर प्रज्वलची तर काय, तो खाली गेला परत वर आला, परत खाली गेला, तो खेळतोय त्या गाडीने. पण ठीक आहे, चला आता फटाफट आपण हॉटेलवर जाऊया आणि पटकन जाऊन आधी जेवूया, कारण बाबा एवढा आता मशागत केली आहे ना, भूक लागली आहे. तर फायनली आपण पोचलेलो आहोत आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला हे बघा वेळणे वेळणेश्वराचं मंदिर आहे. चला तर आता पहिलं रूमला वर रूमवर जाऊया आणि आज तर काय तर दर्शन नाही आपण घेणार, उद्या सकाळी आपण दर्शन घेणार आहोत. मंदिर खरंच खूप भारी वाटतंय हा. चला अरे ग, आता मस्त जेवूया आणि झोपूया. आज पूर्ण कसरत झाली अंगाची. कसला भारी आहे हे. मॉर्निंगला ना तुम्हाला इकडचा मी व्ह्यू दाखवतो. हो भाई साहब, चला तर आता फायनली आपण आपच्या आपल्या हॉटेलमध्ये पोचलेलो. हॉटेलचं नाव काय? सार्थक निवास, वेळणेश्वर. तर चला आता फटाफट विराज भाई काहीतरी जेवूया पहिला जेवण.
जेवण चांगलं इकडचं, येऊन जेवायला या.
तू गेल्या टायमाला तुम्ही आलेलात ना?
हो, आलेलो.
तर चला पहिलं जेवूया आणि मग त्याच्यानंतर झोपूया. तर हा व्हिडिओ मी आता इथेच एंड करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आणि हो, ह्याचा पार्ट थ्री पण येणार आहे, तो सुद्धा बघा. ही पूर्ण सिरीज आहे, ही पूर्ण सिरीज बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला आता ठेवतो, जाम भूक लागली आणि झोपायचा मूड आहे फुल. ही बघा रायडर्स लोकांची लाईफ. भाईचा टॉप बॉक्स लावलेला, ती प्लेटच खाली सरली आहे आणि तिकडे काळोख आहे, म्हणून भाई लॅम्पच्या खाली आहे बघा,
स्ट्रीट लाईट, लो लोकांनी स्ट्रीट लाईटच्या खाली अभ्यास केला आणि आम्ही आता स्ट्रीट लाईटच्या खाली आमचा टॉप बॉक्स फिट करतो.
रिपेअरिंग करतोय. सही आहे.
चला हे दाखव.